आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालयातून अतितातडीची सेवा देण्यासाठी निघालेली रुग्णवाहिका छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाहतूक कोंडीत अडकली होती आणि या घटनेची सर्वात खेदाची बाब म्हणजे वाहतूक शाखेचा एकही कर्मचारी घटनास्थळी नसल्याने जागरूक नागरिकांनी स्वतःहून रस्ता मोकळा करून या संकट काळात सदरच्या रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून दिला. व्ही I P अथवा मंत्र्यांच्या गाड्या आल्यानंतर ज्याप्रमाणे मुख्य बाजारपेठेत पोलिसांचा फौजफाटा असतो आणि जी सतर्कता असते ती एरवी दिसून येत नाही, यामुळे नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. माणगाव तालुक्यातील टेमपाले गावात AmanCommittee ची बैठक रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी पार पडली. सदर बैठकीत जन्मदाखले काढण्यासाठी येणाऱ्या अडचणींवर व आवश्यक कागदपत्रांबाबत मुस्लिम बांधवांना माहिती देण्याबाबत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीला अध्यक्ष मुख्तार डावरे, गोरेगावचे सरपंच जुबेर अब्बासी, मुफ्ती मुझफ्फर सैन, अल्ताफदादा धनसे आणि तालुक्यातील अनेक मोहल्ला अध्यक्ष उपस्थित होते. R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel, माजी नगरसेवक सुनील अगरवाल, डॉक्टर सुजाता दाभाडकर आणि आधार सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून शहाण्णवे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर नुकतेच दाभाडकर हॉस्पिटल महाड येथे पार पडले. सदर शिबिरात एकूण एकशे पंचेचाळीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी तब्बल एकशे एक रुग्णांना पुढील शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथे पाठविण्यात आले. सदरचे शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या प्रतिनिधींसह अनेक डॉक्टरांचे सहकार्य लाभले. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.